नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मित्रांनो ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. की ज्या आतापर्यंत परीक्षा झाल्या त्यामध्ये जे प्रश्न आलेले त्यातील निवडक प्रश्न आपण या प्रश्नपत्रिकेमध्ये पाहणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळं काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, कारण का तर असे महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात मी सोडवून दाखवणार आहे. तर आजच्या सेशनमध्ये परीक्षामध्ये किंवा परीक्षेशी निगडीत जे तांत्रिक असे जे प्रश्न आहे ते आपण पाहणार आहोत. तसेच हे जे प्रश्न आहे तर आगामी येणाऱ्या भरतीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे असणार आहे. करिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि व्हिडिओ जर आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचं आहे. तर बघूया आजची प्रश्नपत्रिका. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ किती असतो? सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ किती असतो? बघा, दोन पॉईंट पाच वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष यापैकी काय आहे योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक, दोन पॉईंट पाच वर्ष. काय, जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ किती असतो? तर अडीच वर्षाचा, म्हणजे दोन पॉईंट पाच वर्षाचा. पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी धवल क्रांती कोणती? तुम्हाला क्रांती दिलेले आणि त्यापैकी तुम्हाला विचारलेले की धवल क्रांती कोणती आहे. बघा, दूध उत्पादन वाढ, गहू उत्पादन वाढ, तांदूळ उत्पादन वाढ, ऊस उत्पादन वाढ, भाजीपाला उत्पादन वाढ. यापैकी प्रश्न काय आहे तुम्हाला की धवल क्रांती, धवल क्रांतीमुळे कशाच्या उत्पादनात वाढ झालेली आहे असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर असेल दूध उत्पादनात वाढ. हे काय आहे धवल क्रांती. मग आता त्याच्यानंतर गहू उत्पादन वाढ, याच्यासाठी कोणती क्रांती येईल? गहू उत्पादन वाढ यासाठी हरित क्रांती आहे. त्यानंतर तांदूळ उत्पादनात वाढ हे सुद्धा हरित क्रांतीचंच आहे. आणि ऊस उत्पादन वाढ ही याला नवीन क्रांती आहे. भाजीपाला हे सुद्धा हरित क्रांतीमध्ये येईल. तर आपल्याला जो प्रश्न विचारला होता धव धवल क्रांती कोणती, तर त्याचं योग्य उत्तर काय? पर्याय नंबर एक, दूध उत्पादनात वाढ. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या कोणत्या प्रकारची पंचायत राज असते? ज्या गावाची किंवा खेड्याची लाखापेक्षा कमी लोकसंख्या असेल ती कोणत्या प्रकारची पंचायत राज असते, असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय बघा काय, ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका. योग्य उत्तर काय आहे त्याचं? योग्य उत्तर आहे बघा, आपण कन्सेप्ट पाहून घेऊ पहिले. काय आहे? तालुका पंचायत काय असती? तालुका पंचायतला मोठी लोकसंख्या असते, त्याला आपण तालुका पंचायत म्हणतो. जिल्हा पंचायत हिला सुद्धा मोठी लोकसंख्या असते. नगरपालिका जी आहे ही शहरी क्षेत्रामध्ये असते आणि महानगरपालिका महानगराला लागू असते महानगरपालिका. आता हे जे जे ग्रामपंचायत आहे तर हे ग्रामपंचायत काय वीस लाखापेक्षा कमी लोकसंख्या काय येतं तर ग्रामपंचायत येतं. म्हणून लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या कोणत्या प्रकारची पंचायत राज असते तर पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. वालुसर चिकन मातीच्या थरास काय म्हणतात? वालुसर चिकन मातीच्या थरास काय म्हणतात असा प्रश्न तुम्हाला आला होता. पाच पर्याय तुमच्या समोर ठेवले होते आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. पर्याय काय होते पहा, वालुकामय, चिकन माती, लाल माती, काळी माती, पिवळी माती असे तुमच्या पुढे पर्याय होते. आणि वालुसर चिकन मातीच्या थरास काय म्हणतात असं तुम्हाला विचारलेलं होतं. बघा आता वालुकामय म्हणजे काय आहे? ती रेतीसारखी माती असते. वालुकामय माती म्हणजे काय? रेतीसारखी माती असते. चिकन मातीला काय म्हटलं जाईल? वालुसर चिकन माती म्हणतो आपण त्याला. त्यानंतर जी लाल माती ही लाल रंगाची माती असते. काळी माती काळ्या रंगाची असणार. मग ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? वालुसर चिकन मातीच्या थरास काय म्हटलं जातं तर चिकन माती म्हटलं जातं. म्हणजे पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. maharashtra मध्ये पंचायत राज महिला आरक्षण किती असते? maharashtra मध्ये जी पंचायत राज आहे आणि या पंचायत राजमध्ये महिलांना आरक्षण किती असतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के काय असेल? सर्वांना याचं योग्य उत्तर माहीत असणार आहे. काय पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे. महिलांना काय पंचायत राजमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? पन्नास टक्के आरक्षण आहे. आणि बाकीचे जे पर्याय तुम्हाला दिलेले तीस, चाळीस, सत्तर हे जे आहे हे काय आहे? चुकीचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. I am P प्रश्न आहे आणि सोपा आहे. पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर देता आलं असेल. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले होते सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, आनंदीबाई जोशी, सरोजिनी नायडू, कस्तुरबा गांधी. यापैकी असा प्रश्न होता की पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? बघा कन्सेप्ट पाहून घ्या. रमाबाई रानडे कोण होत्या? रमाबाई रानडे हे सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यानंतर आनंदीबाई जोशी ह्या कोण होत्या? ह्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या. आनंदीबाई जोशी कोण आहे? पहिल्या महिला डॉक्टर आहे. त्यानंतर सरोजिनी नायडू या कवयित्री होत्या. आणि कस्तुरबा गांधी कोण होत्या? या महात्मा गांधींच्या पत्नी होत्या. मग यापैकी पहिल्या महिला शिक्षिका कोण आहे? पर्याय नंबर एक सावित्रीबाई फुले. ह्या कोण होत्या? पहिल्या महिला शिक्षिका होत्या. या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया.
खालीलपैकी शेळीची जात कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला आला होता. खालीलपैकी शेळीची जात कोणती आहे आणि जाती दिल्या होत्या संगमनेरी, गीर, मुर्रा, निम्मारी, खुरासानी. यापैकी तुम्हाला काय विचारलं होतं? शेळीची जात कोणती आहे. काय उत्तर असेल सर्वांना माहीत असेल. बघा, खुरासानी काय आहे? कमी पिकांची जात ही. त्यानंतर निम्मारी काय आहे? निम्मारी ही निम्मारी मेंढीची जात आहे. मुर्रा सर्वांना माहिती आहे, म्हशीची जात आहे. त्यानंतर गीर ही गाईची जात आहे. मग शेळीची जात कोणती आहे? पर्याय नंबर एक संगमनेरी ही काय आहे? शेळीची जात आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील जीवविविधतेचे आगार कोणते? जीवविविधता किंवा जैवविविधता याचा आगार कोणता आहे भारतामधील असं त्यांनी विचारलेलं आहे. बघा, पर्याय तुम्हाला दिलेले पश्चिम घाट, हिमालय, सुंदरबन, विंध्य पर्वत आणि सातपुडा. प्रश्न आहे भारतातील जीवविविधतेचे आगार काय असेल? हिमालय काय आहे? उंच पर्वत आहे. सुंदरबन काय आहे? वाघाचे अभयारण्य आहे. विंध्य पर्वत काय आहे? मध्य भारताचा पर्वत आहे. सातपुडा हा सुद्धा भारताचा पर्वत आहे. मग पर्याय काय आहे? जीवविविधतेच्या आकाशाला म्हटलं जातं तर पश्चिम घाट. पर्याय नंबर एक हे त्याचं योग्य उत्तर आहे. भारतातील जीवविविधतेचे आगार कोणते आहे? तर पश्चिम घाट आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मातीची आर्द्रता रोखण्यासाठी कोणती पीक घ्यावेत? मातीची आर्द्रता टिकून ठेवण्यासाठी किंवा रोखण्यासाठी कोणतं पीक घ्यावं असं त्यांनी तुम्हाला विचारलं होतं. पर्यायामध्ये तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू, मूग, चवळी असं पर्याय दिले होते. मग आता हे कोणतं पीक असेल की जेणेकरून मातीची आर्द्रता ते रोखू शकतं किंवा टिकून ठेवू शकतं? योग्य उत्तर आहे बघा त्याचं पर्याय नंबर पाच, चवळी. चवळी हे काय मातीची आर्द्रता रोखण्यासाठीचं योग्य आहे. आणि बाकीचे जे पीक आहे कोणते, ज्वारी, बाजरी, गहू, मूग हे काय आहे? हे आर्द्रता रोखण्यासाठी योग्य नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी गालाचा दगड कोणता? प्रश्न विचारलेला आहे गालाचा दगड. दगडाचे प्रकार तुम्हाला खाली दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल किंवा पहिल्यांदा आलेले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर तो आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला. तसंच व्हिडिओला लाईक नक्की करत चला. मग गालाचा दगड कोणता आहे? बघा, सँडस्टोन, चुना दगड, बेसॉल्ट, ग्रॅनाइट, मॅबल. कोणता दगड आहे गालाचा? योग्य उत्तर काय येईल त्याचं? योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, चुना दगड. जे चुना दगड आहे याला काय म्हणतं, काय म्हटलं जातं? गालाचा दगड असं म्हटलं जातं. मग आता सँडस्टोन आहे, हे काय चुकीचं उत्तर आहे. त्यानंतर त्याच्यात बेसॉल्ट एक कन्सेप्ट दिलेला आहे. तर बेसॉल्ट काय हा हा ज्वालामुखी दगड आहे. बेसॉल्ट काय आहे? ज्वालामुखी दगड आहे. त्यानंतर जे ग्रॅनाईट आहे, हे ग्रॅनाईट काय आहे? हा मजबूत दगड असतो. ग्रॅनाईट काय असतो? मजबूत दगड. आणि मॅबल, याला कधी कधी मार्बलसुद्धा म्हटलं जाईल. हे मॅबल दगड जो आहे तर हा काय आहे? सजावटीचा दगड आहे. हा कोणता आहे? सजावटीचा दगड. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? चुना दगड, पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी म्हशीची जात कोणती कोणती बरोबर आहे? खालीलपैकी म्हशीची जात कोणती बरोबर आहे असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, मुर्रा, गीर, सांगली, दांडी आणि कंकरी. यापैकी म्हशीची जात कोणती बरोबर आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. मग कोणती असेल तुमच्या लक्षात आलं. मग काय, गीर गाईची जात आहे, सांगली गाईची जात आहे, दांडी ही मेंढीची जात आहे आणि कंकरेज ही सुद्धा गाईची जात आहे. मग यापैकी म्हशीची जात कोणती आहे? तर मुर्रा ही म्हशीची जात आहे. पर्याय नंबर एक हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी ब्राउझरचा प्रकार कोणता नाही? ब्राउझरचा प्रकार कोणता नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आणि पर्याय दिलेले बघा, Google Chrome, Safari, Firefox, Internet Explorer, त्यानंतर लिब्रे ऑफिस. यापैकी काय विचारलं तुम्हाला? ब्राउझरचा प्रकार कोणता नाही आहे. बघा कोणता नाही आहे. मग आता हे गुगल क्रोम जे आहे हे काय आहे? हे ब्राउझर आहे. त्यानंतर सफारी हे सुद्धा ब्राउझर आहे, फायरफॉक्स हे ब्राउझर ब्राउझर आहे. आणि मग प्रकार कोणता नाही तर जो पर्याय नंबर पाच लिब्रे ऑफिस हे काय आहे? हे सॉफ्टवेअर आहे, ऑफिस सॉफ्टवेअर आहे, हे ब्राउझरचा प्रकार नाही आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कुठे आहे? राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिलेले आहे हैदराबाद, पुणे, दिल्ली, बंगळुरू, चंदीगड. मग यासाठी तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं आहे. कोणत्या ठिकाणी कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था? योग्य उत्तर आहे हैदराबाद. हैदराबाद या ठिकाणी काय आहे? राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था आहे. पुण्यामध्ये काय आहे? पुण्यामध्ये कृषी विद्यापीठ. त्यानंतर दिल्लीमध्ये प्रशासनिक संस्था आहे. बंगळुरूमध्ये काय आहे? विज्ञान संस्था आहे. आणि चंदीगड हे काय आहे? प्रशासकीय राजधानी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणती? खालीलपैकी विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणती आहे? पर्याय पाय दि काय दिलेले? Linux, Mac O S, Ubuntu, Windows दहा आणि अँड्रॉइड. यापैकी तुम्हाला काय विचारलेलं आहे? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणती आहे?
कोणती असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, विंडोज दहा. हे जे काय आहे विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम आहे. म्हणजे लिनक्स काय आहे? लिनक्स काय आहे? ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम आहे. मॅक ओ एस काय आहे? तर ॲपलचे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. मॅक ओ एस काय? ॲपलचे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. त्यानंतर उबंटू हे लिनक्स आधारित ऑपरेटिंग सिस्टीम आहे. उबंटू काय आहे? लिनक्स आधारित ऑपरेटिंग सिस्टीम. आणि Android mobile operating system. Android काय आहे? Mobile operating system. पुढचा प्रश्न बघा, maharashtra तील खरीप हंगामातील प्रमुख पीक कोणतं? maharashtra मध्ये खरीप हंगामामध्ये प्रमुख पीक कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पाच पर्याय तुम्हाला दिले होते, गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी, ऊस. यापैकी काय विचारलेलं की खरीप हंगामामधील प्रमुख पीक कोणतं आहे? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन, तांदूळ. तांदूळ हे काय आहे? खरीप हंगामातील प्रमुख पीक आहे. गहू हे रब्बी हंगामातील पीक आहे. गहू काय आहे? रब्बी हंगामातील पीक आहे. त्यानंतर बाजरी हे खरीप हंगामातील पीक आहे. ज्वारीसुद्धा खरीपाचं आहे. आणि ऊस काय आहे? वार्षिक पीक आहे. पण प्रश्न काय विचारला तुम्हाला? खरीप हंगामातील प्रमुख पीक तर कोणतं आहे? तांदूळ आहे. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया, खालीलपैकी असेंद्रिय बुरशीनाशक कोणतं? खालीलपैकी असेंद्रिय बुरशीनाशक कोणतं असा प्रश्न आला होता. पाच पर्याय होते तुम्हाला, कोणकोणते होते? तांबे ऑक्सिक्लोराईड, कार्बेन्डाझिम, त्यानंतर मॅन्कोझेब, डायथेनियम पंचेचाळीस आणि पाचवा पर्याय काय होता? मिथाईल थायोफेनेट. असे पाच पर्याय तुम्हाला दिले होते आणि असेंद्रिय बुरशीनाशक कोणतं असं त्यांनी विचारलेलं होतं. बघा काय उत्तर होतं याचं? याचं उत्तर होतं पर्याय नंबर एक, तांबे ऑक्सिक्लोराईड. हे जे काय आहे असेंद्रिय बुरशीनाशक आहे. त्यानंतर जे कार्बेन्डायझिम होतं हे काय आहे? सेंद्रिय बुरशीनाशक होतं. पर्याय नंबर दोन काय आहे? कार्बेन्डायझिम हे जे काय आहे तर सेंद्रिय बुरशीनाशक आहे. त्यानंतर डाय डायथेन एम पंचेचाळीस हे सुद्धा सेंद्रिय बुरशीनाशक आहे. आणि जो पाचवा पर्याय होता ते सुद्धा सेंद्रिय बुरशीनाशक होतं. कोणतं? मिथाईल थायोफेनेट. मग योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, तांबे ऑक्सिक्लोराईड हे काय आहे? असेंद्रिय बुरशीनाशक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी जमीन खोदण्याचे अवजार कोणते? जमीन खोदण्याचा अवजार एकदम सोपा प्रश्न होता. पर्याय होते नांगर, हँड ट्रॅक्टर, कुदळ, फावडं, टिकास.
जमीन खोदण्याचा अवजार. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, नांगरानं आपण जमीन खोदतो, नांगर जमीन खोदण्याचा अवजार आहे. त्यानंतर जे हँड ट्रॅक्टर आहे हे काय आहे? हे मशीनी अवजार आहे. कुदळ माती उकरण्यासाठी, फावडं माती काढण्यासाठी. योग्य उत्तर नांगर येईल याचं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदा आले असेल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.